आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरमध्ये एका मिठाईच्या दुकानात कारागीर पायाने समोसे बनवण्यासाठी जे पीठ तुडवत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. इथल्या एका गावकऱ्यांनी आपल्या मोबाईलमध्ये हा प्रकार चित्रित केला होता. त्यानंतर गावकऱ्यांनी त्या मिठाईच्या दुकानावर धडक देत दुकानातील साहित्य दुकानदाराला फेकून देण्यास भाग पाडलं. उल्हासनगरच्या कॅम्प नंबर चारच्या आज आशेपाडा भागात हरिओम स्वीट नावाचं गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून एक दुकान. या मिठाईच्या दुकानात कारागीर समोसासाठी लागणारे पीठ पायाने तुडवत असल्याचं एकानं मोबाईलमध्ये चित्रित केलं. त्यानंतर संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी मिठाईच्या दुकानावर धडक देत इथला दुकान मालकाला याचा जाब विचारला. दरम्यान यापुढे दुकानात बनवले जाणे जाणारे साहित्य विकायचे नाहीत, पॅकिंग फूड विकायचे असे गावकऱ्यांनी या दुकान मालकाला सुनावले.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.